अनिल परब यांनी आरोप केले, त्याचे पुरावे त्यांनी अध्यक्षांकडे द्यावेत. परब यांनी पुरावे दिले तर आपण स्वतः राजीनामा देऊ असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलंय. सोबतच पुरावे दिले नाहीत तर अनिल परब यांनी जाहीर माफी मागावी असं आव्हान योगेश कदम यांनी दिलंय. महसूल राज्यमंत्री वाळू पकडतात, मात्र पकडलेली 5 ब्रास वाळू गरीबाला दिली जात नसल्याचा आरोप अनिल परब यांनी विधान परिषदेत केला होता. त्यावर योगेश कदम यांनी परब यांना आव्हान दिलंय.
सन्माननीय अनिल परब यांनी या बाबतीमध्ये त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी ते माननीय अध्यक्ष महोदयांकडे द्यावेत, त्यांनी ते माननीय मंत्री महोदयांकडे द्यावेत. आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही जर का मी स्वतः कुठे गाडी अडवली असेल, मी स्वतः कुठे वाळूच्या डेपोवरती गेलो असेल आणि मी कारवाई करायला लावली आणि मग ती थांबवायला लावली असं कुठे आढळलं असेल तर त्यांच्या सांगण्याची वाट बघणार नाही, मी स्वतः राजीनामा देऊन टाकेन. बेछूट फक्त आरोप करायचे आणि फक्त बदनामी करण्याकरता खरं तर विधिमंडळाचे काही नियम असतात, ते नियम डावलून त्यांनी तो विषय तिथे मांडला. पण ठीक, त्याच्यावरती माननीय सभापती महोदयांनी जो काही योग्य निर्णय द्यायचा होता तो दिला. परंतु राज्यमंत्री महसूल असा उल्लेख करून माझी नाहक बदनामी करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे. राजकारणामध्ये मी 22 वर्ष आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मी मागची 7 वर्ष काम पाहतोय. माझ्या मतदारसंघामध्ये देखील आणि आज मंत्री म्हणून देखील माझ्यावरती कोणीही आजपर्यंत कुठलेही आरोप करू शकलं नाही. स्वच्छ छबी मी आजपर्यंत टिकवली आणि भविष्यामध्ये देखील टिकवणार आहे. म्हणून माझं त्यांना एकच म्हणणं आहे, त्यांनी म्हटलंय की नाही त्यांच्याकडे पुरावे आहेत, त्यांनी आता ते पुरावे त्यांनी द्यावेत आणि जर का ते पुरावे नाही देऊ शकले तर त्यांनी माझी जाहीर माफी मागावी.
Zee 24.